नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण तांदुळाची मसाला रोटी किंवा पोळी कशी करायची ते बघून आहोत. तांदूळाचे आपण थालीपीठ करतो, पराठा करतो, पुऱ्या करतो, भाकरी करतो. आज आपण तांदूळाची मसाला रोटी बनवणार आहोत. करायला सोपी आणि तितकीच चविष्ट असा हा पदार्थ आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण तांदूळाची मसाला रोटी बनवतोय. त्यासाठी इथे दोन कप तांदूळ पिठी घेतलेली आहे. त्यासाठी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून सालं काढून किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण काय काय घालणार आहोत, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक लाल टोमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीरीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं. एक टीस्पून रेड चिली फ्लेक्स, एक टीस्पून कसुरी मेथी, अर्धा ते एक टीस्पून काळी मिरपूड, आपल्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त ठेवायचं. स्वादानुसार मीठ घालायचं आहे. दोन टीस्पून एवढं तेल घेतलेलं आहे आणि एक टीस्पून जिरं. एवढ्याच साहित्यात आपली ही चविष्ट तांदूळाची मसाला रोटी बनणार आहे. यात नाहीये धन्या जिऱ्याची पूड किंवा इतर कुठलेही मसाले, चाट मसाला, आमचूर पावडर काहीही नाही. अगदी घरात असलेल्या साहित्यामध्ये हा पदार्थ बनणार आहे. कढईमध्ये हे घेतलेलं दोन चमचे तेल ते घालते आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये जिरं घालूया. जिरं घालूया तेलामध्ये. कांदा घालते. कांदा थोडासा परतूया. कांद्यावर मीठ घालते म्हणजे कांद्याला पाणी सुटेल आणि कांदा पटकन शिजेल.
कांद्यावर टोमॅटो पण घालूया. टोमॅटो पण आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं आपण वाफवून घेऊया कांदा आणि टोमॅटो. झाकण काढूया. मस्त वाफवला गेलाय आपला कांदा आणि टोमॅटो. आता त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत आणि पाणी घालायचंय. आपल्याला उकड काढायची आहे तांदूळाची. रेड चिली फ्लेक्स, मिरपूड, कसुरी मेथी थोडीशी चुरून घालायची म्हणजे छान त्याचा वास लागतो. आता आपल्या दोन कप तांदूळाचं पीठ आहे म्हणून आपण इथे दोन कप पाणी घालणार आहोत. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी फुटली आहे. कोथिंबीर घालते त्यामध्ये थोडी आणि आता बारीक गॅस करते. आपण स्मॅश केलेला किसलेला बटाटा त्यामध्ये घालायचा आहे आणि ते दोन वाट्या तांदूळाचं पीठ जे घेतलंय आपण ते घालायचं आणि सगळा गोळा मळायचा आहे. छान आपल्याला एकजीव गोळा करायचा आहे. मस्त वास सुटलाय सुंदर. एकत्र सगळं मिसळून घेतलं. एक दोन मिनिटं झाकून ठेवते. नंतर कोंबट झाल्यावर आपल्याला त्याचा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे. झाकण काढते. आता हे जे पीठ आहे हे मी पांढरा स्वच्छ पंचा ओला करून घेतलेला आहे, त्यामध्ये हे पीठ काढूया आणि चांगलं मळून घेऊया, म्हणजे हात भाजायचा प्रश्न नाही. पंचा ओला केलेला आहे, आता तो या ह्याच्यावर घालायचा आणि हाताने चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे अजिबात त्याच्यामध्ये एकही गाठ गुठळी राहणार नाही. बघू शकता पंचा ओला केला असल्यामुळे चांगलं मळता येते आपल्याला.
मस्त मळून झालंय. याच पद्धतीने उरलेलं पीठही आपण मळून घेऊया. मळून ठेवलेल्या पिठातला छो पोर्शन आपण काढून घेऊया. पोळपाटावर प्लॅस्टिक शीट ठेवलंय, त्यालाही थोडंसं तेल लावून घेते. गोळ्याला तांदूळ पिठीमध्ये आपण हे करून घेऊया, गोळा बुडवून घेऊया. तांदूळाचीच पिठी घेतली आहे. दुसरा प्लॅस्टिकचा कागद त्यावर ठेवायचा आणि पोळी लाटायची. लाटून घेतल्यानंतर थोडासा हाताने आकार द्यायचा, कडा त्याला चिरा जातात बटाटा असल्यामुळे, ते आपण थोडंसं जोडून घ्यायचं. प्लॅस्टिक पेपरवरनं रोटी काढून आता तव्यावर आपण भाजायला टाकूया. बघू शकता मस्त तवा तापलेला आहे. तेल सोडूया दोन्ही बाजूनी आणि आपण छान त्याला तांबूस भाजून घ्यायचा. असा गोल गोल फिरवून छान त्याला भाजून घ्यायचा. रोटी आपण उलटून घेतली आहे बघा, छान तांबूस रंगावर मस्त भाजून झालेली आहे. आता दुसऱ्याही बाजूने आपण तेल सोडून रोटी भाजून घेऊया. उलटवून बघूया, मस्त सुंदर काढून घेऊया. मस्त.
आपण तांदुळाची मसाला रोटी केली आहे, त्याच्याबरोबर खाण्यासाठी मस्त चटपटीत दही मिरची एक वेगळी चटणी मी तुम्हाला दाखवते. तव्यावर गरमच आहे तवा, तव्यावरती तेल घातलंय, त्याच्यावरती आता जिरं घालूया. दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे केलेत, मध्ये त्याला चीर दिलेली आहे म्हणजे त्या पटापट उडत नाहीत. आणि वरती जरा झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाफवून घेऊया. ताटलीत मिरची आणि जिरं काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आपण आता तांदूळाच्या मसाला रोटीसाठी मस्त चटपटीत चटणी बनवतोय मिरचीची. तीन लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. आपण तेलावर परतून घेतलेलं जिरं आणि मिरची त्यामध्ये घालूया. कोथिंबीर घालते आहे थोडी, मीठ घालते आहे. आता हे सगळं वाटून घेऊया आणि दह्यामध्ये मिक्स करू. दोन टेबलस्पून दही मी इथे छान घो घोटून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण हे वाटलेलं लसूण, मिरची, मीठ, कोथिंबीर घालूया. जिरंही घातलेलं आहे, त्यामुळे त्याचा स्वाद इतका सुंदर वास मस्त सुटलाय घरामध्ये. ह-, हवं तर आपण याच्यामध्ये सैल करण्यासाठी थोडंसं दुधाचा वापर करू शकतो. पाणी घालायचं नाही, दूध घालायचं. आपली चविष्ट तांदूळाची मसाला रोटी करून अगदी तयार झाली आहे बघा. डिश काय सुंदर दिसतेय, पटकन खावंसं वाटतंय. रोटी जितकी चविष्ट आहे तितकीच त्याबरोबर खाण्यासाठी आपण एक चटपटीत मिरचीची दह्यातली चटणी केलेली आहे, ती सुद्धा फार सुंदर लागते याबरोबर. पोटभरीचं खाणं आहे, घरातल्या साहित्यामध्ये बनणारं आहे. केव्हाही तुम्ही मनात येईल तेव्हा हा पदार्थ करू शकता. तुम्ही या पद्धतीने तांदूळाची मसाला रोटी नक्की तयार बनवा आणि मला कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा तांदूळाच्या मसाला रोटीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आज आपण जे साहित्य घेतलंय त्या साहित्यात या साईजचे साधारण आठ ते नऊ मसाला रोटी तयार होतील. तुम्ही नक्की करा, मला कमेंट द्या. पुन्हा आपण नवीन अशा छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.